मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेत होणार मोठे बदल, आता मिळणार त्यांना हा लाभ. कोणता लाभ मिळणार हे जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला तुमचा एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी जुनी पेन्शन प्रणाली पुनर्संरचित करण्याच्या मागणीवर ठाम आहेत. सरकार पेन्शन नियमामध्ये मोठे बदल करण्याचा विचार करत आहे. यानंतर आता कर्मचाऱ्यांना त्यांचा फायदा होणार आहे. तर याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. एकीकडे केंद्र सरकारकडून जुनी पेन्शन व्यवस्था पूर्ववत करण्याच्या मागणीवर कर्मचारी ठाम आहेत. दुसरीकडे केंद्र सरकार दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी पेन्शन नियमामध्ये काही बदल करण्याच्या मूडमध्ये आहे, जेणेकरून केंद्र सरकारला जुन्या पेन्शन पद्धतीप्रमाणे कर्मचाऱ्यांच्या पेन्शनचा अतिरिक्त भार सोसावा लागणार नाही आणि कर्मचाऱ्यांनाही नवीन पेन्शन प्रणाली अंतर्गत अधिक लाभ मिळू शकतील. नवीन पेन्शन प्रणालीतील बदलांसाठी केंद्रीय वित्त मंत्रालयाने वित्त सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आहे, जी नवीन पेन्शन प्रणालीतील सुधारणा आढावा घेत आहे, ज्याचा अहवाल लवकरच केंद्रीय अर्थ मंत्रालयाला सादर केला जाणार आहे. दुसरीकडे पेन्शन नियामक आणि विकास प्राधिकरण यांनी देखील राष्ट्रीय पेन्शन योजनेच्या नियमामध्ये बदल करण्याचा विचार केलेला आहे. पेन्शन नियामक आणि विकास प्राधिकरण या आर्थिक वर्षाच्या उत्तरार्धात राष्ट्रीय पेन्शन योजनेत काही बदल करू इच्छित आहे. अशा परिस्थितीत पैसे काढण्याची पद्धत सुरू होईल अशी तयारी सुरू आहे. त्यात बदल करून एकूण जमा रकमेच्या साठ टक्के रक्कम पद्धतशीरपणे काढण्याची परवानगी दिली जाऊ शकते. पेन्शन नियामक आणि विकास प्राधिकरण इच्छित आहे. पैसे काढण्याची व्यवस्था चांगली असावी, जेणेकरून लोकांना पैसे काढताना कोणतीही अडचण येऊ नये. याचा अर्थ राष्ट्रीय पेन्शन योजनेत निवृत्तीनंतर एक रकमी पैसे काढण्याऐवजी वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षापर्यंत साठ टक्के रक्कम पद्धतशीरपणे काढता येईल. जर चाळीस टक्के रक्कम ॲन्युइटीमध्ये गुंतवावी लागेल. Pension regulatory act and development अथॉरिटीनुसार या आर्थिक वर्षाच्या उत्तरार्धापासून ही योजना सुरू करण्याची सुरू तयारी सुरू आहे. अशा परिस्थितीत ग्राहक ही साठ टक्के रक्कम काढण्यासाठी कालमर्यादा ठरवू शकतात आणि एक रकमी पैसे काढण्याव्यतिरिक्त ते त्यांच्या सोयीनुसार हप्त्यामध्ये देखील काढू शकतात. तशी मोठी अपडेट पुढे आलेली आहे. या आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.